श्री रामलल्ला मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा दिनानिमित्त सोलापूर शहरातील सम्राट चौक परिसरातील रामभक्तांच्या वतीने भव्य शोभायात्रा. श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना दिनानिमित्त आज सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी बुधवार पेठ परिसरातील सम्राट चौक या भागातील Bhagwati Mahavir housing society, Prabhakar Mahavir housing society, Vrindavan society, TRF apartment, Mahesh colony, Ayodhya Nagari, Nakoda unity, Shinghvi Bhavan, Shri apartment, Samarth residency, Nilkanth Nagar अशा विविध भागातील नागरिकांच्या व रामभक्तांच्या वतीने श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. सदरच्या शोभायात्रेची सुरुवात टियारा अपार्टमेंटमधून रंगनाथ भंग यांच्या हस्ते व सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आरती करून सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरातील नागरिक व रामभक्त या शोभायात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने सामील झाले होते. श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना भव्य शोभायात्रेमध्ये सीता माता व श्रीराम यांचे जैविक पुतळे ठेवून प्रमुख आकर्षण करण्यात आले. या जैविक पुतळ्यावर शहरातील विविध भागांमध्ये फुलांची उधळण करून जय श्रीराम जय श्रीरामच्या घोषणा देऊन शहरातील वातावरण व तसेच हा परिसर नागरिकांनी दमदमून टाकला. या शोभायात्रेचा समारोप अयोध्या नगरीमधील गणपती मंदिरात श्री गणपतीची आरती करून झाला. सदरच्या शोभायात्रेमध्ये प्रमोद दरगड, मुकुंद भट्टड, ॲडव्होकेट विजय मराठे, अनिल छाजेड, जयचंद वेद, कौस्तुभ कारवा, अभय सुराणा, मनीष पंचारिया, नरेश उपाध्ये, लक्ष्मीकांत मानधनिया, राजू मानधनिया, निलेश तोष्णीवाल, प्रणव काबरा, गिरीश जाखोटिया, वरदराज भंग, अशोक छाजेड, अभय सुराणा, प्रमोद भुतडा, राजू भुतडा, राजेश जाजू, निलेश भंडारी, जुगल कारवा, श्रीकांत कारवा, अभिषेक कारवा, शीतल सोनी, केशव तोष्णीवाल, राजू साबू जोशी भंडारी, सुनील मर्दा, ओम बिडला, श्रीकांत कलानी, गोपाल तिवाडी, अरविंद बिसानी, श्रीनिवास भुतडा, श्याम दरगड, विजय जोशी, अविनाश शर्मा व शहरातील विविध भागातील रामभक्त व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.